प्रति सन्माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सोलापूर यांस विषय आपल्या पोलीस स्टेशन अंतर्गत असलेला पाटीलवाडा नावाने ओळखला जाणारा हॉटेल येथे सरास खुलेआम विनापरवाना चालू असलेला अवैध दारू धंदा व्यवसाय त्वरित बंद होऊन सदर हॉटेल चालक मालक याच्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना होणेबाबत. महोदय, वरील उप वरील उपरोक्त विषयास अनुसरून संघटनेच्या माध्यमातून सर्रासपणे वळसंग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सुरू असलेल्या अवैध विनापरवाना दारू धंदा व्यवसाय आपल्या निदर्शनास आणून देत या वळसंग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असलेला पाटीलवाडा या नावाने ओळखला जाणारा हॉटेल येथे अवैध दारू धंदा विनापरवाना विक्री करीत आहे. सदर हॉटेल चालक मालक यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याकामी खालीलप्रमाणे निवेदन तक्रार सादर करण्यात येत आहे. तरी विनंती की वरील गंभीर विषयाप्रती तातडीने योग्य त्या उपाययोजना करून तात्काळ सर्रास खुलेआमपणे चालू असलेला अवैध दारूधंदा कायमस्वरूपी बंद करून संबंधित सर्व पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्याकडून यापुढे पोलीस स्टेशन कोणत्याही प्रकारचा अवैध व्यवसाय अगर व्यावसायिकास थारा देणार नाही अशा स्वरूपाचे लेखी प्रतिज्ञापत्र लिहून घेत केलेल्या कारवाई प्रसंगी तक्रारदारास दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीपर्यंत लेखी अवगत करण्यात यावे. अन्यथा संघटनेच्या माध्यमातून भविष्यात अवैध दारूधंदा जोपर्यंत बंद होत नाही तसेच या प्रकरणी हॉटेल चालक मालक याच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत संघटनेच्या माध्यमातून बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल. सदर आंदोलनापासून होणाऱ्या सर्व परिणामास आपण अर्ज स्वीकारणारे एक ते तीन महोदय जबाबदार व दोषी राहतील याची कृपया नोंद घ्यावी. आपली संगीता बिराजदार, श्री वीरभद्र महिला सामाजिक.